साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला लासलगाव मतदारसंघात सकाळपासूनच मतदार राजा आपल्या मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. यावेळी शहरातील उर्दू हायस्कूल येथील मतदान केंद्रावर दिव्यांग मतदार येत असल्याने या ठिकाणी एकच व्हीलचेअर असल्याने प्रशासनाने अजून व्हीलचेअर उपलब्ध करून द्यावी, तसेच पिण्याच्या पाण्याची सुविधा देखील नसल्याने अक्षरशः यावेळी मतदार राजाने संबंधित प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे.
आज अँग्लो उर्दू हायस्कूल येथे चांगल्या पद्धतीने मतदान चालू आहे. आता दुपारचे 1 वाजले आणि 40-45% मतदान झालेलं आहे. परंतु आम्ही अशी खेद व्यक्त करतो का हे जे शासनाची जबाबदारी असते अपंग लोकांसाठी, सकाळपासून 7 वाजेपासून 30 ते 40 अपंग लोक इथे कर्मचारी नाही आहे, व्हीलचेअर एकच आहे. तो आम्ही याचा खेद व्यक्त करतो आणि प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. यांचा मंडप टाकायचं काम होता, लोकांना पाणी पाजायचं काम होता, ते बी इथे केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मी शासनाचा ना इथे खेद व्यक्त करतो आणि त्यांना आता विनंती करतो, आत्ता बी 1 वाजलेलं आहे, तुम्ही एक व्हीलचेअर अवेलेबल करा आणि त्याच्यावर 2 कर्मचारी नेमा.